गिरीश महाजनची. कारण कसं आहे भाऊ, खूप विकास केला आहे आमच्यासाठी.
गावात गिरीश भाऊंचंच काम आहे भाऊ. आणि कसं आहे, 35 वर्षापासून माणूस आहे आणि पूर्ण अनुभवी माणूस आहे आणि तालुक्याचा विकास तो माणूस करू शकतो. नवीन माणूस आला तर तालुका 5 वर्षाने मागे जाणार आहे.
जो विकास व्हायचा होता आमच्या तालुक्याचा तो झालेला, परिपूर्ण झालेला नाही आहे.
दिसतं वातावरण दिसतंय तसं, कारण जो तो त्या तोंडामध्ये खोडपे सरांचं नाव दिसतंय मला.
जामनेर मतदारसंघात सध्या चर्चा कोणाची?
चर्चा आमच्या भाऊचीच आहे, गिरीश महाजनची. कारण कसं आहे भाऊ, खूप विकास केला आहे आमच्यासाठी आणि त्याच्याशिवाय पर्याय नाही आम्हाला. तुम्ही आता टाकरखेडा आणि नदीत जाऊन पहा, नुसतं पाणी पाणी करून टाकेले भाऊनं.
कोणतं गाव आहे?
आटली शेतकऱ्याची म्हणजे केळी बंद झाली होती आणि ह्या भाऊमुळे सगळी केळी अजून डबल परत सुरू झाली. आता तुम्ही या रस्त्यानं आले, केळी पाहिली, त्याचा विकास चांगला आहे. आता गावामध्ये तिकडे नदीवर मोठा पूल झाला आमचा, म्हणजे इकडे संपर्कच नव्हता आमचा फत्तेपूरकडे, हां टाकरखेड्याहून, तर त्या भाऊनं सगळं काम फुल फुल करून टाकलं.
टाकरखेडा.
आता मतदारसंघात कोणाची चर्चा चालू आहे सध्या?
जामनेर मतदारसंघात गिरीश भाऊंचंच काम आहे भाऊ. आणि कसं आहे, 35 वर्षापासून माणूस आहे आणि पूर्ण अनुभवी माणूस आहे आणि तालुक्याचा विकास तो माणूस करू शकतो. नवीन माणूस आला तर तालुका 5 वर्षाने मागे जाणार आहे, आला का लक्षात? आणि गिरीश भाऊंचं काम असं आहे, कुठल्याही माणसाचं संकट असू द्या, जातीपातीचं राजकारण करत नाही. कुठला माणूस कोणत्या पक्षाचा आहे असं विचारणार नाही की तू कुठल्या पक्षाचं माझं काम केलं की नाही केलं असं पण विचारत नाही. कुठलाही माणूस जाऊ द्या, कुठल्याही माणसाचा त्याला असं म्हणणार नाही की तू अमुक माणसाला कार्यकर्त्याला घेऊन ये माझ्याकडे. साधारणतः तुम्ही जर गेलात तर तुमचं सुद्धा काम हसतमुखाने करून तुम्हाला रवाना करेल. म्हणजे कुठल्याच माणसाला नाराज करणार माणूस असं नाही आहे.
तुमच्या गावाचा काय विकास केला आहे?
आमच्या गावाचा म्हणजे आमच्या गावात काँक्रिटीकरण केलं आहे, पाण्याची टाकी नव्हती मोठी पाण्याची टाकी बांधलेली आहे, रस्त्यावर आपला नदीवर केटीवर बांधले, म्हणजे जलसंचयनाचं कामं केलेले आहेत. आता समाजासाठी डोम दिला आहे त्यांनी मोठा. आमच्या गावात भरपूर कामं आहेत.
काय चालू आहे?
आमची तर तुतारी आहे भाऊ. नवीन माणूस आहे, यायला पाहिजे बिचारा. हां,
काय विकास कामं केले खोडपे सरांनी ज्यावेळेस जिल्हा परिषद होते तेव्हा, जिल्हा परिषदमध्ये अध्यक्ष होते तेव्हा?
खोडपे सरांना कामं गिमं काहीच नाही केलेलं अजून, तर सुरुवातच आहे, काम कसे करी? जिल्हा परिषदमध्ये अध्यक्ष येतो आणि भाऊचंच ऐकत.
जामनेरमध्ये सध्याचं वातावरण काय वाटतं?
माझ्या मते तरी मला असं वाटतं आहे, खोडपे सरांची इथं आमच्या गावात आणि तालुक्यात खोडपे सरांचाच दबदबा राहणार आहे.
कशामुळे बरं?
कारण महाजनांनी खेडेपाड सध्या विकास त्यांचा नाहीच आहे. माझ्या मते तरी
नाही का?
विकास त्यांचा नाहीच आहे. जो विकास व्हायचा होता आमच्या तालुक्याचा तो झालेला, परिपूर्ण झालेला नाही आहे.
मग आता तुम्हाला
मग आमच्या मते आमच्या गावाचं सार्वजनिक आम्ही सर्वांचं सहमती घेऊन दिलीप खोडपे सरांना आपण निवडून आणायचंच आहे.
मोठा होता. आपण इथं जवळपास डॅम झाल्यापासून आमच्या गावाची बागायत इतकी सुखी झालेली आहे, ते खूप झालेली आहे सुखी हा. आणि इतर तालुक्यामध्ये भावांनी प्रत्येक गावाला असं एक पण गाव नाही आहे की भावानी ह्या गावाला काही दिलेलं नाही बुवा, अशी कुठलीच गोष्ट नाही आहे. प्रत्येक गावात भावानी काही ना काही निधी भरपूर दिलेले आहे, असं खूप आहे. आणि मी गावगाव फिरतो, मी ड्रायव्हर लाईनचा माणूस आहे, मला सर्व लोकं सांगतात की भाऊनी एवढं ह्या गावात दिलं, त्या गावात दिलं, भाऊचं असं नाव कुठंच नाही आहे की ह्या गावात अशी वस्तू दिलेली नाही बुवा, असं लोकांचं प्रतिसाद या टायमाला.
विरोधक.
की जामनेर मतदारसंघात सध्या चर्चा कोणाची?
मी सांगाल जामनेरमध्ये खोडपे सरांची चर्चा चालू आहे, जिकडे पहा तिकडे खोडपे सरच चालू आहे.
का बरं असं?
दिसतं वातावरण दिसतंय तसं, कारण जो तो त्या तोंडामध्ये खोडपे सरांचं नाव दिसतंय मला.
तुमच्या गावात काही विकास कामं झाली नाही का? मागच्या आमदारांनी काही केले नाही का? तर केले.
झालं आहे, पण आता मी आता स्वतः स्टुडंट माणूस समजला, पण जे चर्चेशी सांगतोय तसं मी.
बरेचसे लोक असं म्हणताय की जे खोडपे सर आहे तेच आमच्या भाजपच्या पार्टीतून गेलेले तिकडे.
ते आपल्याला एवढं माहीत नाही, पण मी सांगू शकतो की त्यांचे चर्चा चालू आहे, जिकडे पहा तिकडे चर्चा, एकदा तरी पत्ता बदलला पाहिजे बा.